jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. साईबाबांच्या भक्तीचा महिमा म्हणून साई भक्तांनी नाताळ सरद्या वर्षाला निरोप नवीन वर्षाचे स्वागत करीत अवघ्या 10 दिवसात जवळपास 16 कोटींचे दान साईचरणी अर्पण केलंय. साईबाबा संस्थानाचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवडे यांनी ही माहिती दिली आहे. साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोपरगावच्या पवित्र भूमीत माजी आमदार अशोक काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या व अस्सल गावरान मेव्याचा आस्वाद मिळवणाऱ्या गोदाकाठ महोत्सवाचा वटवृक्ष भरत असून या गोदाकाठच्या वटवृक्षाच्या सावलीत बचत गटाच्या महिला आर्थिक दृष्ट्या सक्षम होत असल्याचे प्रतिपादन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांनी केलंय. शेतातून व शेतकऱ्यांच्या घरासमोरून सोयाबीन व तूर अशा शेतमालाची चोरी करणाऱ्या आणखी एका टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पारनेर तालुक्यातून जेरबंद केलंय. त्यांच्याकडून तूर व सोयाबीनसह वाहने असा 9.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. घराचा वीज पुरवठा खंडित केल्याच्या रागातून महावितरणाच्या सहाय्यक अभियंत्यास मारहाण शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा आणला. या प्रकरणी संगमनेर तालुक्यातील मनोली येथील राजेंद्र सुभाष बोराडे याला येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने 3 महिने साधा कारावास व 12,000 रुपये नुकसान भरपाई करण्याची शिक्षा ठोठावली आहे. यंदा राज्यात म्हणावी तशा थंडीला सुरुवात झाली नाही. त्यातच आता पुढील 3 दिवस ahmednagar सह अन्य जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पाहायला मिळत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सासूरवाडीला निघालेल्या व्यक्तीने रस्त्यात 2 मुलांना विषारी पदार्थ पाजून पत्नीसह गळफास घेतलाय. विषारी पदार्थ पाजत असताना मुलीने पळ काढल्याने ती बचावली. यात पती पत्नीसह मुलाचा मृत्यू झालाय. गजानन रोकडे, पौर्णिमा रोकडे, दुर्वेश रोकडे अशी मृतांची नावे आहेत. चैताली रोकडे यात बचावली असून तिच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना पारनेर तालुक्यातील वारणवाडी येथे शुक्रवारी दुपारी घडली. या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस संभाजी गायकवाड निरीक्षक यांनी सांगितली आहे.
कोपरगाव तालुक्यातील मौजे मुर्शदपूर शिवारात अमरधाम शेजारी गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे काम सुरू आहे. पाण्याच्या टाकीच्या एका बाजूने काम पूर्ण झाल्यानंतर ईश्वर यास पहाड दुसऱ्या बाजूस सरकवण्यासाठी वर बोलवले. सदरचा पहाड सरकवत असताना ईश्वर सुमारे 40 ते 50 फुटावरून तोल गेला व तो पहाडासह खाली पडला. त्यातच त्याचा दुर्दैवी अंत झाला. सदरचा तरुण हा त्याच्या आधार कार्डवरील माहितीनुसार सुमारे 33 वर्षाचा असून आधार कार्डवर ईश्वरचंद पत्ता भंवर लाल सीकर राजस्थान असे नमूद आहे. महिन्याभरानंतर शुक्रवारी पुन्हा एकदा पावसाने झोपवलं. नगर शहर, तालुका व जिल्ह्यात अनेक भागांमध्ये शुक्रवारी रात्री अवकाळी पाऊस झाला. शुक्रवारी दिवसभर ढगाळ वातावरण होते. रात्री 8च्या सुमारास नगर शहरासह नगर तालुका परिसरात तासभर जोरदार पाऊस झाला. यात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाथर्डी तालुक्यातील एक मोठे महसूल गाव म्हणून ओळख असलेल्या मिरी येथे पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून 30 गावप्रमाणे उपबाजार समिती सुरू करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. 4 एकर जागा राज्य सरकारने यासाठी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे. या संदर्भात खासदार सुजय विखे, माजी मंत्री शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे यांच्या माध्यमातून या उपबाजार समितीसाठी पाठपुरावा केला जाणार आहे. राज्यातील सरकारची सध्याची परिस्थिती एक फुल तर दोन डाऊटफुल सरकार अशी आहे. राज्यातील या पक्षाच्या एकाही खासदारांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसदेत तोंड देखील उघडले नाही. केंद्रात तसेच राज्यातील सरकारने सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्या संसाराची राखरांगोळी केली आहे. प्रभू श्रीराम एकवचनी होते, पण त्यांच्या नावाने राजकारण करणारे एकवचनी नाहीत, अशी टीका खासदार अमोल कोल्हे यांनी केली आहे. नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथे वीज उपकेंद्र तसेच विविध विकास कामांचे लोकार्पण खासदार कोल्हे यांच्या हस्ते व आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.